नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत गावरान पद्धतीने खाऱ्या वांग्याची रेसिपी. इथं आपण खाऱ्या वांग्याची भाजी केलेली आहे. आता हे वांग संपूर्णपणे आपण हिरव्या मिरचीच्या वाटणातलं केलेलं आहे, हिरव्या वाटणातलं वांग आहे. हे पहा, छानपैकी वांग्याची भाजी आपली इतकी सुंदर भाजी झालेली आहे आणि छान वांगही शिजलेलं आहे. आणि अशा प्रकारे बाजरीच्या भाकरीबरोबर आपण आज खाऱ्या वांग्याचा स्वाद घेणार आहे. संपूर्णपणे गावरान पद्धतीने आपण हे वांग बनवलेलं आहे. आपण पाव किलो वांगी इथे घेतलेली आहेत, 250 ग्रॅम ताजी छान वांगी आपल्याला बाजारामध्ये मिळालेली आहेत आणि ही आपण 4 काप करून पाण्यामध्ये टाकलेली आहेत. आता ह्या पाण्यामध्ये जेव्हा आपण वांगी कट करून टाकतो तेव्हा त्याचा जे वांग काळं पडतं आपण चिरल्यानंतर, तर पाण्यात टाकल्यानंतर वांग काळं पडत नाही आणि दुसरी गोष्ट ताजं राहतं. अगदी 10 ते 15 मिनिट किंवा एक अर्धा तासाने जरी तुम्ही भाजी केलीत, वांगी कट करून पाण्यामध्ये टाकलीत आणि एक अर्धा तास जरी तुम्हाला भाजीला लागला तरी वांग काळं पडत नाही आणि एकदम ताजं टवटवीत तसंच राहतं. आता इथं आपण कढईमध्ये तेल फोडणीला टाकलंय. एक 2 चमचे तेलामध्ये आपण थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, थोडासा हिंग टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही वांगी आता आपण परतून घेतोय. इथं आपण वांग्यामध्ये मसाला भरणार नाहीये, आपण मसाल्यामध्ये आज वांगी करणार आहे. आणि थोडंसं एक अर्धा चमचा आपण मीठ घालूया आणि मीठ घालून ही वांगी एक 5 मिनिट छान ह्या तेलामध्ये आपल्याला परतायचे आहेत आणि झाकण ठेवतोय आपण. एक 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि वांगी अशी नरम मऊ अशी मऊसर करून घ्यायची आहेत आपल्याला. हे पहा, छान अशी तेलामध्ये एक 5 मिनिट आपल्याला तेलामध्ये वांगी परतून घ्यायची. जशी जशी वांगी आपण परतत जाणार तसं तसं वांगं मऊ पडत जातं. आणि थोडंसं आता इथं झाकण ठेवूया आपण आणि झाकण ठेवून या वांग्याला आणखीन मऊसर आपल्याला करायचं आहे. हे पहा, एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि एक 5 मिनिटांनी झाकण आपण काढलेलं आहे आणि झाकण काढून हे पहा अशा प्रकारे आपली वांगी तयार आहेत भाजीसाठी. आता आपण ही वांगी साईडला ठेवूया आणि मसाल्याची तयारी करूया. इथं हिरव्या वाटणातलं आपण वांगं करतोय, ह्याला खारं वांगं किंवा हिरव्या मिरचीच्या वाटणातलं वांगं म्हटलं जातं. संपूर्णपणे ही गावरान पद्धत आहे, गावरान पद्धतीप्रमाणे आपण हे वांगं बनवतोय. हे पहा, आता इथं खोबऱ्याची वाटी एक अर्धी वाटी मी खोबरं घेतलेलं आहे. छान असे बारीक काप करून, पातळ काप करून वांगे खोबऱ्याचे आपण घेतलेले आहेत आणि हे खोबरं आपण तव्यावरती भाजून घेतोय. थोडंसं लालसर होईपर्यंत खोबरं आपल्याला भाजून घ्यायचंय. मिरच्याही आपण इथं भाजून घेणार आहे. 4 ते 5 आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, मिरच्याचे तुकडे केलेत आणि मिरच्या भाजून घेऊया. आता इथं मिरची भाजून का घ्यायची मंडळी, कारण मिरचीचा जो कच्चेपणा असतो आणि जे भाजी आपली कच्ची जर आपण मिरची वाटून घेतली तर त्याचा मिरचट असा वास येतो भाजीला, म्हणून मिरची भाजून घ्यायची आणि मिरचीचा तिखटपणाही भाजल्यानंतर थोडासा कमी होतो आणि चवीलाही हा मसाला छान होतो भाजून घेतल्यानंतर. खोबरं आणि मिरची भाजून झाल्यानंतर आपण इथं खडे मसाले भाजून घेऊया. अर्धा चमचा आपण जिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा धणे घेतलेले आहेत, 4 लवंग घेतलेले आहेत, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेत, एक चक्री फूल घेतलेला आहे आणि एक काळा वेलदोडा घेतलेला आहे आणि 2 ते 4 मिरीदाणे घेतले. अशा प्रकारे हा खडा मसालाही आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता इथं मिक्सरमध्ये आपण वाटण करूया. भाजलेलं खोबरं, भाजलेले शेंगदाणे, छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आपण इथं शेंगदाण्याचा वापरही कमी करणार आहे, जास्ती शेंगदाणे वापरायचे नाही आहेत. एक छोटी वाटी आपण खरपूस भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. लसणाच्या पाकळ्या 8 ते 10 लसूण पाकळी घेतली, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आपण, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे भाजलेली मिरची, शेंगदाणे, खोबरं हे सगळं वाटण आपल्याला आता छान असं वाटून घ्यायचं आहे. हे जे वाटण आहे हे वाटण आपण थोडंसं जाडसर ठेवणार आहे, एकदम बारीक वाटण करायचं नाही आहे, कारण ज्या वेळेला आपण वांग्याची भाजी खाणार तेव्हा आपल्याला जो हा शेंगदाण्याचा कूट आहे तो साधारण शेंगदाणे आपल्या दाताखाली आले तर छान चवीला लागतात. कढई छान गरम झाली आपली. आता तेल 1-2 पळ्या तेल आपण कढईमध्ये घातलेलं आहे. छोटी पळी आपली जे तेलाच्या भांड्यामध्ये असते ती 2 पळ्या तेल आपण घेतलेलं आहे. 1 चमचा आपण छोटा चमचा हळद घेतलेली आहे. आणि हा जो मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेतला, आपण थोडंसं पाणी घालून हा मसाला बारीक करून घेतलेला आहे. थोड्याशा पाण्यामध्ये मसाला आपण केलेला आहे आणि तो आता तेलामध्ये फोडणी करूया. हे पहा, अशा प्रकारे 1-2 मिनिटासाठी हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे जर तुम्ही वांगं केलं मंडळी ह्या मसाल्यामध्ये अप्रतिम चवीचं वांगं होतं. आता ज्या भांड्यामध्ये आपण मसाला केला होता त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे मी आणि ते पाणी आता ह्याच्यामध्ये हे जे वाटण केलेलं आहे आपण त्या वाटणामध्ये आपण हे पाणी घालतोय आणि एकसारखं वाटण आता हे आपण करून घेतलं आहे पाणी घालून. आता एक 5 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. मग अशी वांगी भाजताना आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या जे आपण वाटण करतोय जे मसाला आहे थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला तिथं. आणि छान चमचा उलटण्याच्या साह्याने ढवळून घेऊया पूर्ण मसाला आपण. आणि आता झाकण ठेवूया 1-2 मिनिटासाठी. झाकण ठेवून आपल्याला उकळी काढायची आहे ह्या मसाल्याला. हे पहा, एकसारखा असा आणि बारीक करायचा आहे गॅस आपल्याला आणि बारीक गॅसवरती उकळी काढायची. ह्या जे आपण वाटण केलेलं आहे ह्या वाटणाला उकळी यायला पाहिजे आणि थोडंसं हे झाकण आपल्याला उघडं ठेवायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हा मसाला आपला उकळलेला आहे आणि ह्या उकळलेल्या मसाल्यामध्ये आता ही जी आपण वांगी भाजून घेतलेत तेलामध्ये ती सोडूया.
अशा प्रकारे जेव्हा आपण हे खारं वांगं करतो मंडळी, करून पहा, सुंदर चवीचं वांगं होतं, अप्रतिम चवीची ही भाजी होते. अगदी आपण गावरान चव जी म्हणतो ती चव पूर्णपणे ह्या भाजीला येते आपल्या. आणि हे पहा, अशा प्रकारे मी वांगी सोडलेली आहेत. आता ही ऑलरेडी वांगी जी आपण 5 मिनिटासाठी भाजून घेतली किंवा अगदी मऊ करून घेतलेली आहेत, त्याच्यामुळे शिजायला ह्या भाजीला जास्त वेळ लागत नाही. 7 ते 8 मिनिटामध्ये ही भाजी होते. आता ह्याला तुम्हाला किती पातळ पाहिजे आणि किती घट्ट भाजी पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवा. इथं आपण थोडीशी सुकी भाजी करतोय, म्हणजे पातळ करत नाही आणि जास्ती घट्ट नाही, सुकी भाजी. हे पहा, अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे मंडळी. छानपैकी आपल्याला आता बाजरीच्या भाकरीबरोबर ह्या भाजीचा स्वाद घ्यायचा आहे. मी रस्सा ठेवलेला नाही आहे जास्ती, पण तुम्हाला जर रस्सा ठेवायचा असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्ती ठेवा किंवा इतकी भाजी आटवू नका. आता मी इथं सुकी भाजी केलेली आहे आणि ही सुकी भाजी आपण आता बाजरीच्या भाकरीबरोबर घेतोय. हे पहा, छानपैकी असं वांगं आपण सर्व करूया. आणि अशा प्रकारे आपण हिरव्या मिरचीच्या वाटणातलं वांगं केलेलं आहे. छान असं झणझणीत वांगं झालेलं आहे आपलं. ह्याला खारं वांगं आपण म्हणू शकतो किंवा हिरव्या मिरचीच्या वाटणातलं वांगं म्हणू शकतो. आणि अशा प्रकारे वांगं करून पहा मंडळी, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे पहा, छानपैकी सुंदर अशी भाजी आपली वांग्याची झालेली आहे. अप्रतिम चवीची भाजी आहे आणि बाजरीच्या भाकरीबरोबर आपल्याला ह्या भाजीचा स्वाद घ्यायचा आहे. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, पण आता थंडीचे दिवस आहेत मंडळी, मला वाटतं बाजरीची भाकरी खाल्ली तर शरीराची उष्णता टिकून राहते आणि थंडीमध्ये बाजरी खाण्याचे भरपूर फायदे आहेत. आणि हे पहा, इथं छान अशी वांगं आपल्याला इतकं छान मऊसर शिजलेलं आहे. एक 8 ते 10 मिनिटामध्ये ही भाजी आपली तयार झालेली आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.